देशसेवेच्या उत्कटतेपुढे वैयक्तिक आनंद क्षणात बाजूला पडतो हे पुन्हा एकदा दाखवून दिलंय पाचोऱ्यातील खेडगाव नंदीचे सुपुत्र जवान मनोज ज्ञानेश्वर पाटील यांनी. नुकतेच पाच मे रोजी मनोज यांचा विवाह चिसौका यामिनी यांच्याशी मोठ्या थाटामाटात पार पडला. परंतु संसाराची पहिली पायरी टाकण्याआधीच त्यांना देशसेवेचा साद आला आणि त्यांनी क्षणाचाही विलंब न करता तो स्वीकारला. काश्मीरच्या पहलगाममध्ये झालेल्या पाकिस्तानी दहशतवादी हल्ल्यानंतर भारत सरकारने सिंदूर ऑपरेशनच्या माध्यमातून जोरदार प्रत्युत्तर दिले. युद्धजन्य परिस्थितीची शक्यता लक्षात घेता सुट्टीवर गेलेल्या जवानांना तात्काळ पुन्हा सेवेत रुजू होण्याचे आदेश देण्यात आले. याच आदेशाच्या पार्श्वभूमीवर मनोज पाटील यांना विवाहानंतर अवघ्या काही तासात सीमेवर रवाना व्हावे लागले. ते निघताना त्यांच्या नववधूच्या हाती अजून हळद सुकलीही नव्हती, मेहंदीचे रंगही फिके पडले नव्हते. अशा नाजूक क्षणी नव्या संसाराच्या स्वप्नांना बाजूला ठेवून देशासाठी पुढे झेप घेणं हे वीरतेचं आणि त्यागाचं जिवंत उदाहरण ठरलं आहे. पाचोरा काँग्रेस तालुका अध्यक्ष सचिन सोमवंशी तसेच सेवानिवृत्त पोलीस अधिकारी विजयसिंग पाटील यांनी त्यांच्या घरी जाऊन मनोज यांचा सत्कार केला. युद्ध होऊ नये आणि आपला जवान सुखरूप परत यावा अशी प्रार्थना करत त्यांनी पाटील कुटुंबियांना धीर दिला. स्वर्गवासी राजीव गांधी कॉलनी येथून रवाना होताना मनोज यांच्या आईवडिलांचे, पत्नीचे, भावाचे आणि नातेवाईकांचे अश्रू थांबेनात. मात्र त्यांच्या डोळ्यात अभिमानही होता. आपल्या घरातला एक सुपुत्र राष्ट्राच्या रक्षणासाठी समर्पित झाला होता.